नमस्कार, आपणा सर्वांचे धडपडणारी मुले ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपण सुरू केलेल्या एका नवीन प्रवासात म्हणजेच सारं काही मुलांसाठी यामध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत पालकत्व एक जबाबदारी नव्हे तर एक कला आहे. वाचक स्वर ऋतुजा राजगुरू.
एक 4 वर्षाची मुलगी नेहमी चित्र काढलं की काळ्या रंगानं रंगवायची. 3-4दा तिला विचारलं, तू इतर रंग का नाही देत? तर ती काहीच बोलली नाही. मग तिच्या आईवडिलांना बोलावलं. त्यांच्याशी बोलून असं लक्षात आलं की त्यांची खूप भांडणं होतात, त्यामुळे ते घटस्फोट घेण्याच्या विचारात आहेत. त्यानंतर त्या पालकांना आम्ही काउन्सिलिंगला पाठवलं. 5-6 महिन्यांनी त्यांनी निर्णय घेतला की आपण घटस्फोट घ्यायचा नाही, कारण तसं झाल्यास मुलीचं फार नुकसान होईल. त्यानंतर 2 महिन्यांनी त्याच मुलीनं पहिला रंगीत खडू उचलला आणि तिची चित्र रंगीत झाली. मुलं आपल्याला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत असतात, चित्रांमधूनही बोलत असतात, पण आपल्याला ते कळत नाही. मुलांना मात्र खूप कळत असतं. ती त्यांचा स्वतंत्र विचार करत असतात. बालवाडीत प्रवेश देताना काही ठिकाणी मुलांच्या मुलाखती घेतात, प्रश्न विचारतात. अशाच मुलाखतीच्या एका प्रसंगी आईला माहीत होतं की तिथे आपल्या मुलीला तिच्या फ्रॉकचा रंग विचारतील. तिनं मुलीला लाल फ्रॉक घातला आणि बजावून सांगितलं की तिथे बाई विचारतील तुझ्या फ्रॉकचा रंग कुठला, तर काय सांगायचं? लाल असं सांगायचं, कळलं? मुलगी हो म्हणाली. प्रत्यक्ष मुलाखतीत प्रश्न विचारला तेव्हा मुलगी काहीच बोलली नाही. बाई आईला बाहेर येऊन म्हणाल्या, तिला साधा फ्रॉकचा रंगही सांगता नाही आला? आईला फारच अपमान वाटला. घरी येताना ती मुलीला म्हणाली, एवढं मी तुला पढवलं होतं फ्रॉकचा रंग लाल आहे म्हणून, तर का नाही त्यांना उत्तर दिलंस? मुलगी हातातला खाऊ खात शांतपणे म्हणाली, त्या एवढ्या मोठ्या आहेत, त्यांना नाही का कळत? मला कशाला विचारायचा फ्रॉकचा रंग? आणि त्या बाई मला अजिबात आवडल्या नाहीत म्हणून मी काहीच बोलले नाही. मुलाखतीत फ्रॉकचा रंग विचारावा हे आपल्याला कळतं, पण मुलांच्या मनात काय असेल हे आपण जाणतो का? प्रश्नांना उत्तर देणं ही क्रिया किती वर्ष शिक्षणात चालू राहते? मग स्वतःला वाटतं ते केव्हा बोलायचं, ते केव्हा करायचं.
एकदा बालभवनात एक 10 वर्षाचा मुलगा माझ्याकडे येऊन म्हणाला, मला माझा गट बदलून हवा आहे. मी त्याला म्हटलं, का रे, काय झालं? त्यावर तो म्हणाला, मला असं वाटतं की आमच्या ताईच्या मनात मुलांविषयी आदर नाही. हे ऐकून मी थक्कच झाले आणि मी त्याला गट बदलून दिला. त्या ताईलाही याबद्दल विचार करायला सांगितलं. मुलांना नुसतं प्रेम पुरेसं नाही, त्यांना सन्मानही हवा असतो. तुम्हाला जर विचारलं तुमची मुलं पुढे कशी व्हावीत असं तुम्हाला वाटतं, तर अनेक उत्तरं येतील. मुलं यशस्वी व्हावीत, ती माणुसकीनं वागणारी असावीत, मोठ्या माणसांना त्यांनी आदराने वागवावं, ती अभ्यासू व्हावीत, ती समाधानी असावीत, ती हसतमुख असावीत, रडकी नकोत, त्यांनी आसपासच्या माणसांवर प्रेम करावं, ती भ्रष्टाचारी व्हायला नकोत, ती नम्रपणे बोलणारी असावी, ती कामसू असावी, ती प्रामाणिक असावी, त्यांना जे वाटतं तेच त्यांनी करावं, त्यांना समाजाविषयी प्रेम असावं. ही काही पालकांनी दिलेली उत्तरं आहेत. या गुणांचे कुठे क्लासेस असतात का? नाही. मग हे सगळं मुलांना कोणी शिकवायचं? तर आपणच. कसं? तर स्वतः तसं वागून. प्रत्येक मूल खास असतं, काही ना काही गुण घेऊनच जन्माला येतं. फक्त ते गुण आपल्याला कळले पाहिजेत. आपलं घर मुलांना काय देत आहे याही प्रश्नाचं उत्तर पालकांनी सतत शोधायला राहायला हवं. गांधीजींनी म्हटलं आहे, सुसंस्कृत घरासारखी कुठली शाळा नाही आणि प्रामाणिक तसेच सदाचारी आईवडिलांसारखे कोणतेच शिक्षक नाहीत. त्यामुळे आपलं घर सुसंस्कृत हवं, आई वडील सदाचारी असावेत, प्रामाणिक हवेत. हा खरं तर मुलांच्या व्यक्तिमत्वाचा पाया असतो. प्रेम आणि शांती या दोन गोष्टी अशा आहेत की त्यांना घरात नाही मिळाल्या तर संपूर्ण जगात शोधूनही सापडत नाही. या गोष्टींचा अनुभव मुलांना घरात यायला हवा. घरातल्या प्रेमासाठी मुलांची पावलं आयुष्यभर घराकडे वळायला हवी. घर सन्मान देतं, फुलण्यासाठी बळ देतं. घर स्वतंत्र विचार करायला शिकवतं. त्यामुळे घरात एकमेकांचा संवाद चांगला हवा. निरपेक्षपणे इतरांसाठी काम करायला घरानं शिकवावं. घरात मनापासून काम केलं की बाहेरही माणसं तसंच करतात.
चांगल्या कामांचं सातत्य मुलांना घरात अनुभवायला मिळावं. एकदा केलं आणि सोडून दिलं असं होऊ नये. घरात कष्टांची सवय हवी. सगळ्या कामांना नोकर चाकर असू नयेत. माणसं अर्थपूर्ण काम कसं करत असतात याचा अनुभव मुलांना घरात यावा. काही घरातील बाबा रोज ऑफिसला जाताना म्हणतात, चाललो पाट्या टाकायला. म्हणजे हे काम खरं मला आवडत नाही, पण पगारासाठी मी ते नाईलाजाने करतो, कसं तरी करतो, असंच ना? आई सांगते, तू रडू नको, मी का नोकरी करते आहे माहीत आहे का? आपल्याला मोठा टीव्ही, मोठा फ्रीज घ्यायचा आहे ना. म्हणजे मुलं हे शिकतात की पैशासाठी काम करायचं असतं, आपल्याला आवडतं म्हणून नाही, ते मनापासून करायचं नसतं. या उलट मुलांना असं दिसलं की आपले आईवडील आनंदानं कामाला जातायत, आल्यावरही उत्साहानं आपापल्या कामातल्या गमती जमती सांगतायत, ते मनापासून काम करताना दिसली तर मुलंही तसा विचार करतील. घराने मुलांना मुळं द्यावीत आणि पंख द्यावेत. मूळ म्हणजे मूल्य. मन मोठं असणं, मनापासून काम करणं, कष्ट करण्याची सवय असणं, साधी राहणी असणं, अर्थपूर्ण काम करणं, पैसा पैसा न करणं, प्रामाणिकपणे काम करणं, इतरांवर प्रेम करता येणं, स्वतःचा स्वतंत्र विचार जागा ठेवणं, समाजाबद्दल जाण आणि प्रेम असणं, सच्चेपणाने समाधानानं जगणं ही काही मूल्ये आहेत. त्यांच्या आधारानंच आपण आयुष्यात उभे राहत असतो. म्हणून मूल्य म्हणजे मुळं. आपल्याला त्यांना पाळावं लागत नाही, तर तीच आपल्याला आधार देतात, सांभाळतात, कसं वागावं याचं मार्गदर्शन करतात, आपल्याला उभं करतात. आपल्या मुलांनी आयुष्यात कधीही निराश, निष्क्रिय होऊ नये म्हणून आपण प्रयत्नशील असतो. त्यासाठी त्यांना सतत ऊर्जेची गरज असते. ही ऊर्जा म्हणजे पंख. लहानपणीच आपल्या मुलाचा आनंद आपल्याला शोधता आला, जपता आला तर मुलांची ऊर्जा कायम राहते. नुकताच एका बाईंनी त्यांचा एक अनुभव सांगितला. त्यांचे वडील घरातून निघून गेले होते. आई आणि लहान लहान 5 मुली. आई कष्ट करीत होती, मुलींना छान वाढवत होती. ही मुलगी एकदा आईला न सांगता मैत्रिणींबरोबर सिनेमाला गेली. रात्री उशिरा परत आली. आई स्वयंपाक करत होती. म्हणाली, ये, तुझीच वाट पाहत होते. आज तुझ्या आवडीची मसाल्याची आमटी आणि बटाट्याची भाजी केलीये. मुलीला बरं वाटलं. आईला काही कळलेलं दिसत नाही.
वर आवडीचं जेवणही मिळणार. ती हातपाय तोंड धुवून जेवायला आली तर सर्वांची ताटं मांडलेली. आई म्हणाली, तुझं ताट मी घेतलेलं नाही, तुझे 3 तास वाया गेलेत. 3 तास अभ्यास कर आणि 10 वाजता जेवायला ये. मुलगी तिथून गेली, अभ्यासाला बसली. भूक लागली होती पण तरीही तसाच अभ्यास केला. 10 वाजता जेवायला गेली. बघते तर काय, आईनी 2 ताटं घेतली होती, आईचं आणि तिचं. आई तिच्यासाठी इतका वेळ उपाशी राहिली ही तिला मोठी शिक्षा वाटली. आईनं सिनेमाचं नावही काढलं नाही, की काही बोललीही नाही, पण मुलीला धडा मात्र नक्कीच मिळाला. घर अशा अनेक गोष्टी करू शकतं. घर सामाजिक जाणीव निर्माण करू शकतं. घर पर्यावरणाची जबाबदारी शिकू शकतं. घर चंगळवादापासून मुलांना दूर ठेवू शकतं. सर्वांना कष्टाचा अनुभव देऊ शकतं. शिस्त लावली नाही तर मुलं बिघडतील असा एक धसका पालकांच्या मनात असतो. शिस्त हवीच, पण ती अतिरेकी नको. बालगुन्हेगारांवरचं संशोधन असं सांगतं की मुलं बिघडतात ती शिस्त लावली नाही म्हणून नव्हे, तर घरात प्रेम मिळालं नाही म्हणून. त्यामुळे मुलांशी संवाद कायम चांगला ठेवावा, पण ठेवणार कसा हा प्रश्न सर्व पालकांना सतावत असतो. त्यासाठी मी एक सूत्र केलं आहे, दूध, तूप, शिरा, मासा. हे सूत्र म्हणजे पालकांनी पाळावयाचं पथ्य आहे. या गोष्टी त्यांनी वज्र समजायच्या.